नमस्कार मैत्रिणींनो, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, तर आज आपण काय बनवणार आहोत? तर आज बनवणार आहोत आपण कांदे भजे. आज खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे, चोहीकडे हिरवं पाऊस भरून आलेला आहे, ढगाचं वातावरण झालेलं आहे. तर आज आपण कांदे भजे बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा कांदा घेतलेला आहे कापून, मस्त असा बारीक बारीक चिरलेला आहे कांदा. आणि ही बघा कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. हे बेसन पीठ, याचं पीठ घेतले थोडंसं गव्हाचं पीठ कडक होण्यासाठी आणि कडक आणि कुर कुरकुरीत लागण्यासाठी थोडं बेसन गव्हाचं पीठ टाकायचं. आणि हे आपलं चण्याच्या डाळीचं म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हा थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता का, तर कढीपत्त्याने टेस्ट येते, खूप छान लागतं कांदे भजी. तर हा कढीपत्ता आपण घेतलेला आहे, कुरकुरीत होतो त्याने. आणि हे बघा दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे लाल तिखट वगैरे घेतले, मीठ, लाल तिखट तिखट आणि हळद हे साहित्य आपण घेतलेलं आहे. हे बघा हिरवंगार असं चोहीकडं असं वेलं वगैरे आपल्या दारात मस्त आलेले आहे. आणि ढगाचं वातावरण बघा कसं झालेलं आहे, चौबाजूने ढग भरून आलेलं आहे. ढगाचं वातावरण अगदी हे झालेलं आहे. वातावरणामध्ये आपण कडक कडक कुरकुरीत असे भजे बनवणार आहे. ढगाचं खूपच गंभीर वातावरण झालेलं आहे. पाऊस आता भरून येत आहे, भरून आलेला आहे, रिमझिम पाऊस चाललेला आहे. असं वातावरण झालेलं आहे. ढग खूप भरून आलेला आहे. हे पहा ढग खूप भरून आलेला आहे. अशा वातावरणामध्ये आपण आता मस्तपैकी असे गरमागरम भजे तळणार आहोत. कडक कडक कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, कढई ठेवलेली आहे, तेल उकळा उकळलेलं आहे. मैत्रीण चला आता याच्यात आपण प्रथम काय टाकणार आहोत बघा. कांद्यामध्ये पहिलं मीठ टाकणार आहे, कारण मीठ टाकल्याने कांदा हा कडक राहतो. धुवून घेतलेला कांदा याच्यामध्ये असं मीठ कालून घ्यायचं, मस्त असं कालून घ्यायचं. म्हणजे का मीठ टाकल्यामुळे कांदा बी टाईट राहतो, असा नरम होत नाही आणि छान लागतात भजी, चव राहते. आता आपण त्याच्यानंतर काय टाकणार आहोत, मीठ झाल्यानंतर कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्त्याच्या नंतर कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरीच्या नंतर हे बेसन पीठ टाकलं आहे.
हे थोडं ते गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता आपण त्याच्याहून हे लाल तिखट टाकतो थोडंसं, म्हणजे आपल्याला तिखटानुसार, आणि थोडीशी अशी हळद टाकतो. त्या दोन तीन मिरच्या हे बघा त्या टाकलेल्या आहे. आता हे असं म्हणावं असं मस्तपैकी आता आपण हे मळून घेणार आहोत आणि कांदे भजी अशी कुरकुरीत आणि कुसकुशीत तयार करणार आहोत. तर बघा मी कसे कांदे भजी तयार करते त्या पद्धतीने तुम्ही बघा, करून बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. तर आता आपण हे हे मळण मस्त असं मळून घेणार आहोत, असं कांद्याला पूर्ण लावून घेणार आहोत. हे बघा, तर हे चांगलं असं असं कांद्याला पूर्ण चोळणार आहोत. ते मस्त मिश्रण हे चोळून घेणार आहोत. पाणी टाकून थोडंसं पाणी नॉर्मलने टाकणार आहोत, चव बाजूला कांद्याला लावणार आहोत. तर हे बघा असं चांगलं कुरकुरीत असं मळून घेतलेलं आहे. खारट आळणी बघितलेलं आहे. एक हातात कॅमेरा असल्यामुळे थोडंसं हे होतं आहे, पण हे बघा कसं मस्त मळलेलं आहे. तर आता आपण याचे मस्त असे भजे काढणार आहोत, तर तुम्हाला मी दाखवते. आता हे मिश्रण आपलं मळून झालेलं आहे, खारट आळणीप्रमाणे सर्व बघितलेलं आहे, मीठ बी वरून टाकलेलं होतं आपण सगळं. तर मित्रांनो आता आपण कांदे भजे कसे करणार आहोत ते बघा. अशा वातावरणामध्ये मस्त असे गरम गरम भजे आपण खाणार आहोत. ते भजे बघा आपले असे मस्त आता होत आहे तयार.
तर मस्त असे खमंग आणि असे रुचिक लागणारे भजे आपण कांदा भजे बनवणार आहोत. तर आता हे रुचिक लागणारे खमंग लागणारे भजे हे मस्तपैकी आता तळत आहे. असे भजे तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपण हलवणार आहोत. मस्त असे हलवून घेणार आहोत. मस्तपैकी हे तळत आहे भजे. हे बघा भजे मस्तपैकी हो राहिले. हे बघा, हे बघा कसे भाजले आपण. लालसर आणि कुरकुरीत असे भजे आपले. कुरकुरीत असे खमंग असे भजे आपले तयार होत झालेले आहेत. आता मस्त असं पावसाच्या वातावरणात आपण भजे खाणार आहोत. हे बघा, आता आपण परत टाकूया भजे. भजे बघा आता आपले कसे मस्त असे होऊ राहिले. बघा असे मस्तपैकी तळत आहे, खमंग असे भाजत आहे. सर्व घरात वा भज्यांचा वास दरवळत आहे. चविष्ट आणि एकदम असे कुरकुरीत भजे आपण बनवलेले आहे पावसाच्या वातावरणात.
रिम झिम रिम झिम पाऊस धारा, रिम झिम रिम झिम पाऊस धारा. हे बघा खमंग असे भजे आपण कांदा भजी बनवलेले आहे मस्त असे. हे बघा लाल बुंद असे तळलेले आहे, कुरकुरीत असे लाल बुंद तळलेले आहे. कडक अशी कुरकुरीत मस्त खमंग अशी भजी आपली. हे बघा, हे बघा आपले भजी तयार झालेले आहे. आता आपण मस्त स्वाद घेऊ त्या भज्यांचा. चला भजे खाऊन बघू आता आपण. खमंग असे आपले भजे डिश तयार झालेले कांदे भजेची. आता आपण मस्तपैकी पावसाच्या वातावरणात हे भजे खाणार आहोत. आपल्याच गॅलरीमध्ये आपण बसून हे खाणार आहे. एकदम मस्त पावसाच्या वातावरणात हिरवगार आंब्याच्या झाडाखाली. आणि असे भजे तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा कसे भजे मी बनवलेले आहे मैत्रिणींनो, कुरकुरीत असे भाजलेले आहे बघा. हे बघा अशा वातावरणात आपण मस्तपैकी कांदा भजे खाणार आहोत. हे बघा आपले कांदा भजे कसे तयार झालेले आहे, कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत आणि खायला एकदम छान चविष्ट. तर हे बघा असं वातावरणात आपण हे कांदा भजे कसे झाले बंधू?
खूप छान झाले.
खूप छान झाले, कुरकुरीत लागते ना?
हो.
रिम चिम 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 पाऊस धारा. थांब. तर हे बघा आजचा आपला भजे ह्या पद्धतीने बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कुरकुरीत आणि खुसखुशीत असे भजे आपण बनवले आहेत. तर हे बघा, हे धर खाऊन बघ एका हाताने, तसेच राहू द्या, तसंच धर नाही. खाल्लं का? कसं लागतंय?
हो, छान लागता.
कुरकुरीत आहे का?
हो.
एकदम छान लागता ना?
हो.
हात अजून वर कर, वर कर असा. हां बस. कसे लागले ग भजे?
खूप छान लागले.
छान लागले ना?
हं.
हां. खाल्लं का?